आता वाजले संध्याकाळचे सहा. आई कापतात ते भोपळा. आज करायचे भोपळ्याची भाजी. मला अजिबात आवडत नाही, पण ह्यांना आवडते सगळ्याला, त्यामुळे करायची. श्रीषा बसली आजीपाशी. तर चला आपण बघू काय करतात ते. काय पेंटूची ती काय भोपळ्याला?
मग काय त्यात बरं तसलं फसतंय.
तसं कर नाही बा.
शाही त्याच्यातली घालवते.
भोपळा धुवून घेतलाय आणि खालचा भोपळा बघा कसा करतोय, कसा येड्यावानी. चला, श्री पाच मिनिटासाठी नादाला लागली. तर चालले आमची एवढं काम करायचं.
बघा आता आम्ही तोवर बनवतो पटा पटा पटा.
काय भाकरी आणि भाजी झाली की झाली.
झालं आमचं जेवाय.
किती टचून बसली या. हा दे बाप्पा करा.
हा पाया पड आता, पाया पड देवाची पाया पड.
पाया पड. हा पडा, दोन्ही हाताने पड.
दो- दोन्ही हाताने दोन्ही हाताने. हं, हे ठेव हे ठेव.
हा बाप्पा सुखाच ठेवा श्री.
पण डबे काय ठेवू नको हातातले खाली. हा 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 हा.
देव बाप्पा, देव बाप्पा.
उदबत्ती फितबत्ती हिकडली काढायची का त्याला? उदबत्ती दोन्ही काढली.
चालली कुठं चालली?
बाहेरचं आहे की बरं, बाहेरचं लाव.
नाही लावलंय, सगळंच लावलंय.
लावलाय बाहेरचंच लावलाय.
चल चल चला, तुळशीला चाललोय आम्ही देव बाप्पा करायला.
ठीक नाही बाहेरचं नाही वाटतं नाही वाटतं.
गेलाय वाटतं बाहेरचा गेला तिथला.
पाणी मांडी घालून बसेल बघ. हां
लावा तुळशी, तू तुळशीत लावा बाळा.
जरा इथं लावा, ववळा हिला. हां हां हां.
हो
हम्म. मी लावली, तू बी लाव, तू बी लाव. अशी अशी लावायची, अशी अशी.
स्विच स्विच खस उलटी झाली.
आणि पड पाया, पाया पड. तो ती लावायची. हे लाव, हे लाव. हं, लाव पाया पड. हो असं इथं लाव.
कशी करतो धिंगाणा सोडतोय पलीकडल्या देवा. हा यो देव बाप्पा सुखाच ठेव.
हां
करा अजून आता देव बाप्पा.
देव बाप्पा करा अजून एकदा. देव बाप्पा, देव बाप्पा, हां देव बाप्पा.
हा करा करा तुळशील देव बाप्पा. हा देव बाप्पा सुखाच ठेवा.
हम्म.
देव बाप्पा.
हा का
अयो आला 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 आला.
तो का आला आला आला
घे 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 घे.
आला बघ आला. टाक तू, तू टाक टाक टाक.
तू टाक टाक. अयो.